अहो उठा ना, राजूला शाळेत सोडायचं नाही का? गोविंदरावांना पत्नीने झोपेतून उठवले. तुम्ही तयार व्हा, तोपर्यंत मी राजूला तयार करते. घाईघाईने त्यांनी ब्रश केला. चहा तयारच होता. फ्रेश होऊन तेही तयार झाले. तोपर्यंत शाळेचा गणवेश घालून मोजे, बूट, खाऊचा डब्बा, बॅग घेऊन त्यांच्या पत्नीने राजूला गोविंदरावांच्या ताब्यात सोपवले. राजूला बाईकवर पुढे टाकीवर बसवून गोविंदरावांनी बाईकला किक मारली अन 15 मिनिटात ते राजूच्या शाळेत पोहोचले. राजूच्या शाळेत वर्गात सोडून ते परत घरी आले. जवळजवळ जाणता होईपर्यंत हा रुटीन होता. पुन्हा संध्याकाळी राजूला शाळेतून पुन्हा घरी आणण्यासाठीही जावं लागायचं. आपली नोकरी सांभाळून ही कामही करावी लागायची. राजू खूप हुशार व्हावा, खूप शिकावा यासाठी त्यांनी राजूला CBSE English medium स्कूलमध्ये भरगच्च फी असलेल्या श्रीमंती थाट असलेल्या शाळेत टाकले होते. तरी पण त्यांची आर्थिक हालत तेवढी खास नव्हती. साधारण क्लार्कची नोकरी करणाऱ्या मध्यमवर्गीय माणसाकडे पैसा कुठून असणार? राजूची शाळेची फी, घरखर्च भागवता भागवता त्यांच्या नाकी नऊ यायची. पत्नी सुनैनाही शिवणकाम करून चार पैसे गाठीला बांधत होती. राजूवरच त्यांची आस होती. राजू चांगला शिकला तर आपले जन्माचे पांग तो फेडील अशी आशा होती. शेवटी आशेवरच मनुष्य जगतो ना. एवढंही करून भागायचं नाही. KG लेवलपर्यंत घरी त्याचा होमवर्क घ्यायला शक्य होतं, पण पुढे वरच्या वर्गात त्याला शिकवणी लावण्याशिवाय पर्याय नव्हता. अन राजूच्या वर्गातले सारेच जात होते. गोविंदराव अभिमानाने आम्ही शाळेत असताना कधी ट्युशन लावली नाही असे सांगायचे. पण काळ बदलता होता. जुन्या काळाचे गणित चालू काळात जमत नव्हते. बरं, ट्युशनच्या क्लासची फीही खूप होती. कसे तरी काटकसर करीत त्यांनी ते सहन केले आणि राजूला कमी पडू दिलं नाही. पुढे जसा जसा मोठ्या वर्गात गेल्यानंतर राजूला आपले वडील व मित्रांचे आई वडील यांच्या परिस्थितीतला फरक जाणवायला लागला. दरवर्षी शाळेची ट्रिपही जायची, तिथंही राजूला पाठवावं लागायचं. घर, नातेवाईक, रोजचा खर्च, करमणूक, 8-15 दिवसांनी बाहेर जेवायला जाणे, प्रवास खर्च, पुन्हा दिवसेंदिवस वाढत्या खर्चांची महागाईने त्यांचे कंबरडे मोडायचे. तरी पण दिवस जात होते. राजूही मोठा होत होता. बघता बघता तो 10वीला गेला. अत्यंत महत्त्वाचे वर्ष असते. या वर्षातच पुढची घडण घडत असते आयुष्याची. राजूच्या सर्व मित्रांकडे बाईक होत्या. त्यावेळेस राजूने घरात बाईकचा धोशा लावला. शेवटी कंटाळून आई सुनैना तयार झाली. पण गोविंदरावांनी अजून होकार भरला नव्हता. रात्री गोविंदराव घरी येताच जेवणे पार पडल्यानंतर सुनैनाने हळूच विषय छेडला. अहो काय म्हणते मी? अगं तू अजून बोलली देखील नाही, ते मी कसं ऐकायचं? तुम्हाला ना प्रत्येक गोष्टीत चेष्टाच सुचते. अहो आपला राजू म्हणतो त्याला ॲक्टिवा हवी आहे. कशाला पाहिजे ॲक्टिवा? हे काय गाडी चालवायचे वय आहे का? आणि पडला झडला तर काय करायचे?
अहो, त्याच्या साऱ्याच मित्रांकडे गाड्या आहेत आता. असल्या म्हणून काय झालं? त्यांच्या पालकांएवढी आपली परिस्थिती आहे का? जरा विचार करावा माणसाने. तुम्हाला नसल घेऊन द्यायची तर राहू द्या, मी घेऊन देईन माझ्या बांगड्या विकून. सुनैना जराशा फणकाऱ्यातच बोलली. पुन्हा हळूवार समजूत घालत म्हणाली, अहो, राजू आपला एकुलता एक मुलगा आहे. त्याने जीवाचं बरं वाईट केलं तर राहिलं सगळं जागच्या जागी. आजकाल बँका कर्जानेही देतात गाड्या, भरू आपण हप्त्या हप्त्याने. सुनैनाचे ते निर्वाणीचे बोल ऐकून गोविंदरावांनी स्पेशल शरणागती पत्कारली. शेवटी एकदाची ॲक्टिवा घरात आली. राजू ऐटीत घेऊन क्लासला गेला. तसा तो अभ्यासात हुशार होता. बघता बघता 12वीत गेला. अभ्यासही केला त्याने, पण थोडे मार्क्स कमी पडले त्याला. मेरिटवर ॲडमिशन मिळणे अशक्य होते. त्याने मला मेडिकलला जायचेच आहे, मला ॲडमिशन घेऊन द्या असा धोशा लावला. त्यासाठी पेमेंट शीटवर डोनेशन मोजून ॲडमिशन घेऊन दिली नाही तर नदीत जाऊन जीव देईल अशी धमकी दिली. शेवटी नाईलाजाने दोघांनी वडिलोपार्जित घर तारण ठेवून त्याला डोनेशनवर ॲडमिशन घेऊन दिली. नुसते ॲडमिशनवर होत नाही तर मेडिकलच्या विद्यार्थ्यांचा दरवर्षाचा खर्च हा सामान्यांच्या आवाक्याच्या बाहेरचा असतो. मग एका मित्राने शैक्षणिक कर्जाबद्दल माहिती दिली व त्याचे हप्ते तो डॉक्टर झाल्यानंतर फेडता येते. तेव्हा दरवर्षी त्या कर्जावर शिक्षण पार पडू लागले. राजू डॉक्टर झाल्यानंतर त्या दोघांना खूपच आनंद झाला होता. अभिमानाने छाती फुलून आली होती. त्यांच्या कष्टांचे चीज झाले होते. आयुष्यातला क्षण अनक्षण राजूच्या उभारीकरता खर्च झाला होता. पोस्ट ग्रॅज्युएट्स होता होता राजूला स्थळे येऊ लागली. मोठ्या मोठ्या घरातील माणसे येऊ लागली. डॉक्टर राजू आता इंटर्नशिप करीत असतानाच त्याचे लग्न ठरले. मुलगीही डॉक्टर होती. एका मुहूर्तावर दोनाचे चार हात झाले. सुनैनाला वाटले, चला आपल्याला आराम मिळेल. पण कसाचं काय, अजून पूर्वीपेक्षाही दुप्पट काम पाठी पडले. मुलगा व सून दोन्ही सासरच्या गावी राहण्यास गेले. सुनेच्या वडिलांच्या मदतीने त्यांनी हॉस्पिटलही टाकले. आता त्या दोघांच्या आयुष्याची संध्याकाळ झाली होती. गोविंदराव सुद्धा रिटायर्ड झाले होते. थोडीफार पेन्शनीवर घर चालणे अशक्य प्रायच होते. त्यात भर म्हणून एके दिवशी सुनैना बाथरूममध्ये पडण्याचं निमित्त झालं. 2 दिवस अल्प आजार काय झाला आणि देवाघरी गेली. वर्षानुवर्षांची साथ तुटली. गोविंदराव तर मोडून पडले. जीवनाच्या प्रत्येक प्रसंगात त्यांच्या पाठीशी उभी राहून धीर देणारी त्यांना सोडून गेली होती. मुलगा व सून आले. राहत्या घरावर राजूला डॉक्टर बनविण्याचं कर्ज झालं होतं. ते घर विकून कर्जाची रक्कम फेडून उरलेले पैसे स्वतःच्या ताब्यात घेऊन गोविंदरावांना घेऊन ते शहरात आले. काही दिवस सुखात गेले. नंतर सूनबाई व गोविंदरावांत कुरबुरी होऊ लागल्या. सूनबाई व तिचे आई वडील मिळून राजूचे कान भरू लागली. राजू बायकोचा गुलाम झाला होता. डोळ्यावर धुंदीची पट्टी चढली होती. गोविंदरावांना तिथे राहणे असह्य झाले होते, पण इलाजच नव्हता. म्हातारपण लाचारच असतं.
एके दिवशी कहर झाला. सुनेने राजूला निक्षून सांगितले, एक तर हे राहतील नाही तर मी. भूतकाळाला कोण उराशी बाळगतो? बायको ही राजूचं वर्तमान होतं. शेवटी जन्मदात्या बापाला गोविंदरावांना वृद्धाश्रमाच्या दारात हात धरून स्वतः नेऊन सोडले. गोविंदराव राजूला विनवत होते. हातापाया पडत राजूला डोळ्यात पाणी आणून आर्जवे करून पकडत होते. मला काही देऊ नको, राहण्यास पथारी व एक वेळचं दोन भाकरी खायला घाल. पण कठोर पाषाण हृदयी राजूला पाझर फुटला नाही. चलचित्राप्रमाणे त्यांच्या डोळ्यासमोर राजूचे बालपण तरळत होते. डोळ्यातून अश्रूंच्या धारा लागल्या होत्या. आपण जगात एकटे आहोत अन फक्त मरणाची वाट पाहत ईश्वर ठेवील तोपर्यंत जगायचे या जाणीवेने ते मटकन वृद्धाश्रमाच्या अंगणातच बसले. देवा, कसले रे हे घोर कलयुग! त्रेतायुगात तूच श्रावणबाळाचे उदाहरण आम्हाला दावले ना? मन देवाला आळवीत होते. विठ्ठला, अशी कृतघ्न संतान मिळणार असेल तर कुणालाही मनुष्य जन्म देऊ नको. मैत्रिणींनो, आजची ही bhavnikkatha तुम्हाला आवडली असल्यास कृपया लाईक करा, शेअर करा आणि कमेंट देखील करा. आणि अशाच कथा नेहमी ऐकण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.